बातमी आहे तमाम महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी, कारण कालच सरकारने 78 वर्षापासून शेतकऱ्यांची डोकेदुखी ठरलेला तुकडेबंदी कायदा उठवण्याची घोषणा केलेली आहे. महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी काल ही घोषणा पावसाळी अधिवेशनामध्ये केलेली आहे. याची सविस्तर सोप्या पद्धतीने हे तुकडाबंदी कायदा काय होता आणि याचा तुम्हाला फायदा काय होणार आहे मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे. त्याआधी मी युवराज खरमाटे आणि तुम्ही पाहत आहात लोकमंच मराठी हा YouTube channel. या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर विषयाला सुरुवात करू. 78 वर्षापूर्वी हा तुकडाबंदी कायदा लागू झाला होता आणि 78 वर्षापासून शेतकऱ्यांची डोकेदुखी ठरत होता. तर काल सरकारने याच्यावरती पुनर्विचार केलेला आहे आणि तशी समिती स्थापन करून SOP दाखल करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. साधारण याला इथून पुढे 15 ते 20 दिवस जाणार आहेत, कारण समिती स्थापन करून याची पूर्ण माहिती घेतली पाहिजे. कारण या कायद्याअंतर्गत तुम्हाला ग्रामीण भागामध्ये जर जमीन खरेदी करायची असेल तर कमीत कमी 20 गुंठ्याचं क्षेत्र लागायचं. त्यामध्ये तुम्हाला पाणी म्हणजे विहीर, बोर असे काहीतरी पाण्याचा स्रोत त्या ठिकाणी दाखवावा लागायचा, तरच ती जमीन खरेदी व्हायची. ग्रामीण भागामध्ये जर तुम्हाला कोरडवाहू जमीन खरेदी करायची असेल तर त्या ठिकाणी कमीत कमी 11 गुंठ्याचं क्षेत्र लागायचं आणि ते 11 गुंठ्याचं क्षेत्र तुम्हाला खरेदी करावं लागायचं. याच्यामध्ये दलाल लोक खूप सारे शेतकऱ्यांना लुटत होते, कारण शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं. सरकारचं सुद्धा यामध्ये नुकसान होत होतं, कारण सरकारला सुद्धा यामध्ये स्टॅम्प ड्युटीचा जो टॅक्स मिळतो तो खूप कमी प्रमाणात मिळायचा. आता सरकारने त्याच्यावर पुनर्विचार केलेला आहे आणि काल पावसाळी अधिवेशनामध्ये ही घोषणा आता झालेली आहे. याच्यावर लवकरच समिती स्थापन होणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, सोप्या भाषेमध्ये तुम्ही हे समजून घ्या. अनेक युट्यूबर्स किंवा अनेक news चॅनलनी बातमी कालपासून चालवलेली आहे, पण सर्वजण तुम्हाला वेगळ्या पद्धतीने सांगत आहेत. तर मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगणार आहे की हा कायदा काय होता, 78 वर्षापासून ही डोकेदुखी कसा ठरत होता. तर शेतकरी जर तुम्ही जमीन खरेदी किंवा विक्री करायला गेलात तर तुम्हाला 20 गुंठे कमीत कमी बागायत जमीन खरेदी करावी लागायची आणि 10 गुंठ्याची कमीत कमी कोरडवाहूमध्ये जमीन खरेदी करावी लागायची. तर ह्या कायदा उठवल्यानंतर आता फायदा काय होणार आहे, तर तुम्ही ग्रामीण भागामध्ये सुद्धा 1 गुंठ्याची खरेदी करू शकता. हा सगळ्यात मोठा निर्णय आणि सगळ्यात आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. म्हणजे गावात कुणाला घर बांधायचं असेल, कुणाला विहीर खोदायची असेल तर 1 गुंठ्याची, 2 गुंठ्याची, 5 गुंठ्याची खरेदी होत नव्हती. त्या ठिकाणी तुम्हाला 11-11 गुंठ्याची खरेदी करावी लागायची. आता तुम्हाला 1-2 गुंठे किंवा 3 गुंठ्याची खरेदी खेडेगावात सुद्धा, ग्रामीण भागात सुद्धा करता येणार आहे. राहिला प्रश्न शहरी भागाचा, तर शहरी भागामध्ये प्रचंड प्रमाणात जमीन कमी होत चाललेली आहे, जमीनचं वाटपत्र होत चाललेलं आहे, त्याबरोबरच गुंठावारीचं प्रमाण वाढलेलं आहे, कारण शहरीकरण खूप झपाट्याने वाढत आहे, बिल्डिंगच्या बिल्डिंग उभा राहत आहेत. या ठिकाणी सुद्धा महानगरपालिकेच्या बाहेर येणे जर तुमचा प्लॉट नसेल तर शेतकऱ्यांना तो प्लॉट विकता येत नसायचा आणि तो प्लॉट विकता येत नसल्यामुळे या ठिकाणी मध्यस्थी करणारे दलाल बऱ्याच लोकांची फसवणूक करायचे किंवा शेतकऱ्यांची लूटमार करायचे. आता याला सुद्धा आळा बसणार आहे. हा सगळ्यात मोठा शेतकऱ्यांचा फायदा किंवा खरेदी करणाऱ्या व्यक्तीचा पण फायदा होणार आहे. म्हणजे शहरात सुद्धा आज तुम्ही एक गुंठ्याचा प्लॉट किंवा 2 गुंठ्याचा प्लॉट रजिस्ट्री करू शकता, खरेदी करू शकता किंवा विक्री करू शकता आणि तशी नोंद तुमची तलाठी ऑफिसमध्ये किंवा सातबाऱ्यावरती लवकरात लवकर केली जाणार आहे. कारण सातबारा तुमचा तयार होणार आहे एक गुंठ्याचा. ही आनंदाची बातमी आहे. सरकार याच्यावर लवकरच समिती स्थापन करून SOP दाखल करेल अशी अपेक्षा आहे. आणि अजून काय याच्यामध्ये बदल होतील का किंवा या कायद्याअंतर्गत अजून याला किती वेळ लागेल किंवा काय अटी घातल्या जातील हे पुढे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा या कायद्याबद्दल तुम्हाला अजून काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.